श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर पुढील काही मिनिटे तुम्हाला हर्ष आनंद देणारा हा संदेश आहे. जर पुढील काही मिनिटे तुम्ही लक्ष पुरवले तर देवाचे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात येऊन तुमच्या त्या मार्गांमध्ये तुम्हाला अडथळे येत आहेत ते मार्ग मोकळे होऊ लागतील. म्हणूनच या संदेशाचा स्वीकार करा. स्वामी म्हणतात, देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा हा संदेश जो कोणी माझा प्रिय बाळ ऐकेल त्याच्या घरी मी सदैव वास करेल. जो कोणी नियमितपणे माझे नामस्मरण करतो, मला त्या सर्व काही गोष्टी अर्पण करतो, जो तो स्वतः ते ग्रहण करतो, त्याच्या सर्व काही इच्छा पूर्ण केल्या जातील. मला माहीत आहे की तुम्ही पूर्ण श्रद्धेने माझ्यापुढे जे काही नैवेद्य ठेवत आहात त्यात तुम्हाला ती शक्ती हवी आहे. होय, ती शक्ती तुम्हाला त्या प्रसादातून प्राप्त होणार आहे. देव जेव्हा येतात तेव्हा कृपा होते. तुमच्या समस्येचे निराकरण घेऊन आलेला हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या भाग्यात तो चमत्कार घडणार आहे. देव तुमच्यासाठी असे द्वार उघडत आहेत जिथून आशीर्वादांचा वर्षाव तुम्हाला मिळणार आहे. एकामागून एक आनंदाची बातमी तुम्ही प्राप्त करणार आहात, कारण तुम्ही केलेले चांगले कर्म देव पाहत आहे. जेव्हा तुम्ही ते चांगले कर्म करता तेव्हा तुमचे मन पवित्र आणि शुद्ध असते आणि जेव्हा मन पवित्र शुद्ध आहे त्या ठिकाणी तुमचे स्वामी राहतात. जर तुम्ही तुमच्या मनाला शुद्ध आणि पवित्र ठेवू इच्छिता तर देवाचे नाम श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश आहे. जर तू या क्षणाला हे ऐकत आहेस तर तुझ्यावर ईश्वरी कृपा निरंतर राहील. माझ्या प्रिय बाळा, कधीही चिंता करत बसू नका, त्यात वेळ घालवू नका. त्याऐवजी तुम्हाला जे काही कर्म प्राप्त आहे त्यात अधिक मन रमवा. त्या कर्मात मन लावल्याने तुमचा वेळ देखील वाचेल आणि तुम्ही अधिक प्रगती साधू शकाल.
जेव्हा तुम्ही ते सर्व काही आकर्षित करत असता तेव्हा चमत्कार घडतात, कारण क्षणोक्षणी देव तुमच्यासाठी ते मार्ग उघडत असतात ज्यावर तुम्ही चालताना सुख, समृद्धी आणि आनंदाची प्राप्ती व्हावी. तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला मोठ्या यशाची हमी देणारा हा संदेश आहे. माझ्या प्रिय बाळा, मी लवकरच तुमच्या आयुष्यात एक सुखद बातमी देणार आहे. एक आनंदाची बातमी लवकरच तुम्ही प्राप्त करणार आहात. काहीही विचार न करणे चांगले, कारण खूप काही वाईट विचारही तुमच्या मनात येतात. त्या क्षणाला तुम्ही देवाचे स्मरण करावे आणि तुम्ही पाहाल अगदी पुढल्या क्षणात तुमच्या मनातून तो वाईट विचार निघून जाईल. नकारात्मकता तिथेच वास करते जिथे मन एकाग्र नाही. तेव्हा मनाला स्थिर करण्यासाठी, एकाग्र करण्यासाठी निरंतर देवाचे ध्यान, चिंतन आणि जप केल्यास ते तुम्हाला सर्व काही सहज प्राप्त होते ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असता. देव म्हणतात, बाळा, आध्यात्मिक प्रगती साधण्यासाठी केलेले प्रयत्न हे सर्वश्रेष्ठ आहेत. बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. प्रत्येक कर्म करत पुढे जा, कारण तुम्हाला काही कार्यानिमित्त कुठे जायचे असेल तर देवाचे स्मरण करा आणि ते कार्य करण्यास सुरुवात करा. तुम्ही यशस्वी नक्की व्हाल हा विश्वास आपल्या मनात बाळगा, कारण देव तुमच्या विश्वासात आहे, तुमच्या मनात आहे. अगदी या क्षणाला तुमची उपस्थिती दर्शवण्यासाठी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव सांगतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुझ्या मनात अनेक नकारात्मक विचार येतात त्या क्षणाला माझे स्मरण कर. तू अगदी पुढल्या क्षणाला ऐकशील की पाहशील की तुम्ही जे काही विचार करत आहात त्यात तुम्हाला ते चांगले मार्ग मिळू लागतील आणि तुम्ही ते नकारात्मक विसरून जाल. देवाचे नाम श्रेष्ठ आहे, म्हणूनच ते घेणे तुमच्यासाठी योग्य आहे. देव म्हणतात, बाळा, आर्थिक समस्या तुला भेडसावत असतील तर कोणत्याही गोष्टीचे कारण शोध की तू का त्या ठिकाणी मागे पडत आहेस. तुला पुढे जायचे आहे, तुला ती संपत्ती, ते धन मिळवायचे आहे. मग तुझ्या प्रयत्नात काय कमी पडत आहे याचा विचार कर, शोधून बघ, तुला त्याचे उत्तर मिळेल, कारण ते उत्तर मी तुझ्यापर्यंत पाठवत आहे. बाळा, कधीकधी तुमचेच नाते तुमच्यासाठी खूप काही आनंददायक ठरतात, तर कधीकधी तुमचेच काही नाते तुमच्या विरोधात कार्य करत असतात, पण तुम्ही ते योग्य वेळेवर ओळखणे आवश्यक आहे.
जे कोणी तुमच्यासाठी कार्य करतात, तुमचा आनंद शोधतात, तुमच्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करतात, अशा नात्यांना जपणे तुमचेही कर्तव्य आहे, तुमचेही कर्म आहे. तेव्हा आपल्या त्या नात्यांना जपणे तुम्हीही सुरू करा. देव म्हणतात, जो तुझ्या प्रगतीच्या दिशेने आनंद पाहू इच्छितो तो तुझाच आहे, कारण तो तुझ्यासाठी ते प्रयत्न करतो आणि तुझ्यासाठी माझ्याकडे प्रार्थना देखील करतो. मग अशा नात्यापासून दूर जाणे तुझ्यासाठी योग्य नाही. ते नाते सतत तुम्हाला सुसंवाद, आनंद आणि प्रेमाने प्राप्त राहील. म्हणूनच तुम्हीही त्यांचा मान सन्मान करणे तितकेच आवश्यक आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला खूप काही कठीण वाटत असेल त्या ठिकाणी माझी प्रार्थना करा, कारण मी तुम्हाला त्या जागेतून बाहेर काढेल आणि तुम्हाला योग्य तो मार्ग देईल. देव म्हणतात, माझ्या मार्गावर चालण्यासाठी जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला देखील सज्ज आहे त्याच्यावर माझी निरंतर कृपा आहे. माझे मार्ग अगदी सहज आणि सोपे आहेत. त्यावर चालताना तुम्हाला काही कठीणता वाटणार नाही आणि काही कठीण वाटले तरीही ते काही काळापुरतेच असेल. म्हणूनच घाबरू नका, तुमची पाऊले पुढे टाका आणि तुम्ही जर ती पाऊले पुढे टाकण्यास सज्ज असाल तर होय देवा, मी तुमच्या मार्गावर चालायला तयार आहे असे टाईप करा. स्वामी माऊलीचा हा संदेश तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना सुख, आनंद आणि प्रगती देवो. स्वामी माऊलीचा हा दिव्य संदेश तुम्ही जर संपूर्ण ऐकला असेल तर स्वामी माऊली तुमच्या मनातील ती सुप्त इच्छा देखील पूर्ण करो, तुम्हाला सुखाचे मार्ग देवोत. स्वामी माऊलीची कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.